नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणी, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकमध्ये नवीन पदाची भरती सुरू झालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नोकरी पाहिजे. महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक फेडरेशन लिमिटेडमध्ये नवीन पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. या भरतीमध्ये कनिष्ठ लिपिक ही पदे भरली जात आहेत. या भरतीमध्ये एकूण बारा पदे भरली जाणार आहेत. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना दरमहा वीस हजार सातशे साठ रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी किमान बारा ते कमाल पस्तीस वर्ष वय असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे तुमचं वय कमीत कमी बावीस वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असे असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे करायचे आहे. इथे ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर तसेच धुळे या शाखेमध्ये रिक्त असलेली पदे भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. तर भरतीचं ठिकाण कोणतं आहे? जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या ठिकाणी ही भरती होणार आहे. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून या भरतीला सुरुवात झाली आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ही लास्ट डेट आहे. आणि अर्ज केलेले पात्र उमेदवारांची परीक्षा बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. परीक्षेचे स्थळ राहील ॲडव्होकेट एस ए बाहेती महाविद्यालय, कॉमर्स कॉलेज, मनियार लॉ शेजारी, खाजामिया शुल्क रोड, जळगाव हे आहे. म्हणजे जळगावला तुमची परीक्षा घेतली जाईल. आणि त्यानंतर अटी व नियम काय आहे तर उमेदवारांचा मोबाईल क्रमांक N C P R register D N D असल्यामुळे संपूर्ण प्रक्रियेदरम्यान त्याद्वारे पाठविल्या जाणाऱ्या सूचना, संदेश, माहिती उमेदवारांना प्राप्त न झाल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी उमेदवाराची राहील. म्हणजे तुम तुम्ही अर्ज भरताना जो मोबाईल क्रमांक देशाल तो नेहमी तुमच्याजवळ असला पाहिजे. त्याच्यावरच तुमचे सगळे सूचना, संदेश आणि मा जी काही माहिती आहे भरतीची ती त्याच्यावर येत राहील. त्याच्यामुळे तुम्ही त्या मोबाईल नंबर व्यवस्थित द्या, जो तुमच्याकडे कायमस्वरूपी चालू आहे तो मोबाईल नंबर द्या. ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवाराने त्यांचे पात्रतेनुसार काळजीपूर्वक संपूर्ण व खरी माहिती भरणे आवश्यक राहील. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरताना तुम्ही जी काही माहिती भरणार ती खरी भरा, जे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे ती माहिती भरा.
त्याच्यानंतरच online अर्ज करू करा आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट उपलब्ध पाहिजे तेव्हा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना काही चुका झाल्यास किंवा त्रुटी राहिल्यास, भरतीच्या कुठल्याही टप्प्यावर अर्ज नाकारला गेल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. म्हणजे अर्ज भरताना जर तुम्ही काही चुका केल्या, समजा चुकून मार्कशीटमधले मार्क्स कमी जास्त टाकण्यात आले किंवा अजून काही त्रुटी आली तर त्याची जबाबदारी संपूर्ण उमेदवाराची राहील. त्याच्यामुळे उमेदवाराने अर्ज भरताना भरपूर काळजी घ्या. online अर्जात भरलेली माहिती अर्ज सादर केल्यावर बदलता येणार नाही. म्हणजे एकदा तुम्ही अर्ज सेव्ह केला तर तो अर्ज तुम्हाला चेंज करता येणार नाही. उमेदवाराने अर्जात नमूद केलेली सर्व माहिती व तपशील अचूक असावा आणि सदर माहिती अथवा तपशील चुकीचा अथवा खोटा आढळल्यास उमेदवाराचा अर्ज नोकर भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. याची सर्वांनीच काळजी घ्या आणि अर्ज हा अचूक भरा. याची पी डी एफ, पूर्ण जाहिरातीची पी डी एफ आणि अर्जाची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथं जाऊन एकदा सर्व जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या. नाही समजल्यास video पुन्हा ऐका आणि काळजीपूर्वक अर्ज करा, कारण ही चांगली संधी आहे बँकेत जॉब मिळवण्यासाठी आणि जॉब लोकेशन पण चांगले आहे. जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धुळे सर्व महाराष्ट्रातले हे चांगलेच ठिकाण आहे. त्याच्यामुळे ज्यांना बँकेत नोकरी हवी आहे त्यांनी इथे अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.